SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. विवाहित असूनही एकमेकांवर प्रेम असल्यामुळं 3 वर्षांपासून प्रियकर आणि प्रेयसी सोबत राहत होते. मात्र प्रियकरानं नंतर सोबत राहण्यास नकार दिल्यामुळं प्रेयसीनं त्याचा खून केलाय. ही घटना संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी 12 ऑक्टोबरला उघडकीस आली आहे. घारगाव पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतल्यानंतर मंगळवारी या घटनेचा उलगडा झालाय. भाऊसाहेब विठ्ठल बाचकर, राहणार जांभूळबन, तालुका राहुरी असं खून झालेल्या प्रियकराचं, तर जयश्री काकासाहेब चव्हाण, राहणार काटेपिंपळगाव, तालुका गंगापूर असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या प्रेयसीचं नाव आहे. रविवारी 12 ऑक्टोबरला मांडवे बुद्रुक शिवारामध्ये साधारणतः 30 ते 35 वर्ष वयाचा पुरुषाचा मृतदेह मिळून आला होता. मैताची ओळख पटवताना हा मृतदेह भाऊसाहेब बाचकर याचा असल्याचं पोलिसांना समजलं. अधिक तपासामध्ये भाऊसाहेब बाचकर आणि जयश्री चव्हाण यांच्यात मागील 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ते दोघे अहिल्यानगर या ठिकाणी एकत्र राहायचे. शनिवारी 11 ऑक्टोबरला दुपारी बाचकर हा पत्नी आणि मुलांना भेटण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या साकूर या ठिकाणी आला. तेव्हा त्याच्यासोबत जयश्री चव्हाण ही देखील होती. मला आता जयश्री सोबत राहायचं नाही, यापुढे तुझ्यासोबत राहणार आहे असं त्यानं पत्नी योगिता बाचकर हिला सांगितलं. त्यानंतर दोघे मोटारसायकलवर गेले. वादावादीनंतर भाऊसाहेब बाचकर याला जयश्री चव्हाण मोटारसायकलवर घेऊन गेले. तर त्यानंतर त्याचा मृतदेह मांडवे येथे आढळून आला. पोलिसांनी जयश्री चव्हाण हिचा शोध सुरू केला. दरम्यान तिनं तिचा पती काकासाहेब चव्हाण याला फोन करून नेवासा फाटा या ठिकाणी बोलावलं असल्याची माहिती समोर आली. तर पोलिसांनी तिला प्रवरा संगम नेवासा येथून ताब्यात घेतलंय. भाऊसाहेब बाचकर यानं माझ्यासोबत न राहण्याच्या कारणावरून त्याच्या डोक्यामध्ये टणक हत्यार मारून त्याचा खून केला अशी कबुली तिनं पोलिसांना दिली आहे. सदरची कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, DYSP doctor Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक अजय कवटे, उपनिरीक्षक आदिनाथ गांधले, दत्तू चौधरी, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, महादेव हांडे, अमृता नेहरकर, घारगाव पोलीस स्टेशन तसेच सचिन धनाड, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.